नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टीसह विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून एक वेळेसचं निविष्ट अनुदान दिलं जात आहे आणि याच्याचसाठी लाखो शेतकरी पात्र झालेले आहेत. हजारो कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि याच्या अंतर्गत टप्प्याटप्प्याने विविध जिल्ह्यामध्ये, विविध तालुक्यामध्ये, विविध महसूल मंडळामध्ये याद्या प्रकाशित करून ई केवायसी करण्याचं आवाहन करण्यात येत आहे आणि याच्यासाठीच्या काही नवीन याद्या आज देखील प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, याच्या अंतर्गत ई केवायसी केलेल्या शेतकऱ्यांना कालपासून पाच लाख शेतकऱ्यांना जवळजवळ पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाचं वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. यापूर्वी देखील काही शेतकऱ्यांना अनुदानाचं वितरण करण्यात आलेलं होतं आणि अद्यापही लाखो शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी ई केवायसी करून महिना दीड महिना झाले होते आणि त्यांच्याही अनुदानाचं वितरण होण्यास सुरुवात झाली आहे. आणखीनही काही शेतकरी आहेत ई केवायसी करून अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत, तर काही शेतकरी ई केवायसी करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण जर ई केवायसी केलेली असेल तर आपल्या अनुदानाची सद्यस्थिती काय आहे, ते वितरित झाले आहे का किंवा किंवा काही कारणास्तव होल्ड ठेवले आहे का, हे सर्व आपण अगदी एक मिनिटामध्ये आपल्या मोबाईलच्या माध्यमातून सहजरित्या पाहू शकता. मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंक वरती क्लिक करून या वेबसाईट वरती यायचं आहे. त्यानंतर या पोर्टल वरती आल्यानंतर आपला जो विशिष्ट क्रमांक आहे, ज्या क्रमांकाने आपण ई केवायसी केलेली आहे तो क्रमांक या बॉक्समध्ये टाकायचे आहे आणि सर्च वरती क्लिक करायचं आहे. सर्च वरती क्लिक केल्यानंतर आपलं जर काही आधारचं प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल तर तो दाखवला जाईल आणि जर आपलं अनुदान वितरित झालेलं असेल तर ते सक्सेसफुली वितरित झालेलं आहे, कोणत्या बँकेमध्ये वितरित झालेलं आहे, किती तारखेला वितरित झालेलं आहे हे या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. जर अद्याप अनुदान वितरित झालेलं नसेल किंवा त्याच्या प्रक्रिया पार पाडल्या गेल्या नसतील तर आपल्याला या ठिकाणी पेमेंट तपशील उपलब्ध नाही असे दाखवले जाईल आणि याच्या व्यतिरिक्त काही कारण असेल तर तहसील कार्यालयाशी संपर्क साधा. तर मित्रांनो, अशा प्रकारे फक्त एक मिनिटामध्ये आपल्या मोबाईलच्या माध्यमातून माध्यमातून आपल्या ativrushti nuksan bharpaiच्या अनुदानाच्या वितरणाची स्थिती आपण पाहू शकता. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.